बरोबर, आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आता चौथीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्यांच्याबद्दल सरकारनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे dahisar firing प्रकरणामध्ये अभिषेक घोसाळकर यांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर काय काय घडामोडी घडल्या आहेत याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं एक अट घातली होती आणि आता महा महाविकास आघाडीला जाहीरनामा दिलेला आहे त्याबद्दलची बातमी. या सगळ्यातनं काय राजकारण होऊ शकतं याच्यावर आपण या बातमीत चर्चा करणार आहोत. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे नितीश सरकारच्या विश्वासदर्शक ठरावाच्या आधी बिहारमध्ये मोठ्या घडामोडी रा, राजकीय नाट्य घडत असल्याची माहिती समोर येते आहे त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे आरक्षण देणं सोयीनं निवड नको असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. कोणत्या प्रकरणात म्हटलेलं आहे आणि नेमकं काय म्हटलेलं आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी आपण शाळांच्या बातमीनं सुरुवात करूयात. विद्यार्थी संघटना त्याचबरोबर पालक संघटना यांच्याकडनं झालेल्या तक्रारीनंतर आणि त्याचबरोबर काही शिक्षण तज्ज्ञांकडनं होणाऱ्या तक्रारीनंतर राज्य सरकारनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यानुसार राज्यामध्ये चौथीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या सकाळी नऊ नंतर घेण्यासंदर्भातला निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्याच्यासाठी कालच्या कालच शासन निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. मागच्या काही महिन्यांपासून या सगळ्याबद्दल शालेय शिक्षण विभागामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर चर्चा होती, तज्ज्ञांचा सल्ला या संदर्भात घेण्यात आला होता आणि काल अखेरीस हा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. राज्यातल्या शाळांना आता त्यामुळेच दोन माध्यमांमध्ये शाळा चालवायची की पूर्ण माध्यमामध्ये शाळा चालवायची हा शाळांचा निर्णय असेल, पण मात्र चौथीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या सकाळी नऊ नंतर भरवण्यासाठीचे आदेश हे सरकारनं दिलेले आहेत. त्याचबरोबर प्राथमिक शाळांच्या अनुषंगानं घेतलेला हा निर्णय सगळ्या शाळांनी सगळ्या शाळांसाठी लागू असणार आहे. म्हणजे I C S C असेल किंवा मग स्टेट बोर्डाला तर लागू असतीलच, पण सी बी एस ई असेल या सगळ्या शाळांसाठी हा नियम लागू असणार आहे. शिक्षणाधिकारी यांच्या माध्यमातून या सगळ्याबद्दलची माहिती ही शाळांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. या निर्णयानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी असं म्हटलंय, पूर्ण अभ्यासांती आणि तज्ज्ञांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होईल आणि ते उत्साही वातावरणात शिक्षण घेऊ शकतील. दोन सत्रात शाळा चालवणाऱ्यांची अडचण होऊ शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे, पण त्या सगळ्या संदर्भामधला निर्णय हा पूर्णतः शाळा प्रशासनानं घ्यायचा आहे असं सरकारचं म्हणणं आहे. सध्या पहिली ते पाचवी पर्यंतचे एकूण विद्यार्थी आहेत ते म्हणजे पंच्याण्णव लाख पासष्ट हजार आणि त्याच्यापैकी पूर्व प्राथमिक शाळांमध्ये आहेत ते म्हणजे पाच लाख पंचवीस हजार.
या सगळ्या संदर्भामध्ये शिक्षण संस्थापक अध्यक्ष मेस्ता संघटनेचे जे संजय पाटील आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे, संस्था चालकांनी संघटना या निर्णयाचं स्वागत करते. मुलांच्या आरोग्याचा विचार करून घेतलेला हा निर्णय योग्य आहे. संस्था चालकांनी सकाळची शाळा दुपारी करावी आणि दुपारची शाळा सकाळी करावी, म्हणजे मोठ्या मुलांची जी शाळा आहे ती सकाळी करावी आणि छोट्या मुलांची शाळा दुपारी करावी असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात या सगळ्याचे कसे पडसाद उमटतात, तज्ज्ञ आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानंतरच हा निर्णय घेतला असल्याचं शिक्षण खात्याचं जरी म्हटलं असलं तरी शाळा प्रशासनासमोर काय अडचणी येतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण दरम्यान हा जो घेतलेला निर्णय आहे तो कशा पद्धतीनं राबवला जातो शा राज्यामध्ये हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे दहिसरमध्ये काल झालेल्या फायरिंगच्या संदर्भामध्ये. ठाकरे गटाचे नगरसेवक राहिलेल्या अभिषेक घोसाळकर यांची हत्या करण्यात आली. मॉरिस नरोन्हा यांनी ही हत्या केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे की राजकीय संघर्ष असल्याचं म्हटलं जात होतं मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर यांच्यामध्ये. अभिषेक घोसाळकर यांनी एक वर्षांपूर्वी मॉरिस यांच्या विरोधामध्ये तक्रार सुद्धा दाखल केली होती, पण मात्र काल जी घटना घडली त्याच्या आधीच या दोघांमध्ये तह सुलह झाल्याची माहिती समोर येते आहे. कारण तसं Facebook लाईव्हच करण्यात आलं होतं. हे Facebook लाईव्ह सुरू झाल्यानंतर साधारण चार वाजून सतरा चार मिनिटं आणि सतरा सेकंदानंतर फायरिंग करण्यात आलं. मॉरिस नरोन्हा यांनी हे फायरिंग केलं. अभिषेक घोसाळकर यांना तीन गोळ्या लागल्या. हे सगळं घडल्यानंतर मॉरिस यांनी सुद्धा आत्महत्या केलेली आहे. या प्रकरणामध्ये पोलीस अधिक तपास करत आहेत. मॉरिस यांच्या डेड बॉडीचं सुद्धा पोस्टमॉर्टेम करण्यात आलेलं आहे. काल रात्री ही प्रक्रिया पार पडलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो उपस्थित करण्यात येतो आहे. याच प्रकरणावरनं किंवा याच अनुषंगानं काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची सुद्धा रात्री भेट झालेली आहे. कायदा सुव्यवस्थेवर चर्चा झालेली आहे अशी माहिती समोर येते. अर्थात या भेटी संदर्भातले आणि या बैठकी संदर्भातले महत्त्वाचे डिटेल्स जे आहेत ते गुप्त आहेत, कारण कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने झालेली ही चर्चा आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाकडनं आदित्य ठाकरे यांनी या झालेल्या प्रकरणानंतर संताप येणारा, चीड आणणारा हा सगळा प्रकार असल्याचं म्हटलं म्हटलेलं आहे. कशा पद्धतीनं राज्यामध्ये गुंडगिरी वाढते आहे याच्याबद्दलची टीका ही आदित्य ठाकरे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. आज सकाळी जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार पोलिसांनी आतापर्यंत दोघांना ताब्यात घेतलेला आहे. ज्या अशी माहिती समोर येते आहे ते म्हणजे की ही घटना घडत असताना यापैकी मेहुल पारेख हे तिथं होते. मेहुल पारेख आणि रोहित साहू उर्फ रावण या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. नेमकं काय घडलं होतं त्यावेळेस हे जाणून घेण्याचा प्रयत्न हा पोलीस त्यांच्याकडनं करत आहेत. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर ते तिथंच पडले होते. त्यानंतर महिला शिवसैनिकांनी त्यांना करुणा रुग्णालयामध्ये नेलं आणि त्यानंतर उपचारांदरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. याच्याबद्दल अधिक माहिती, अधिक डिटेल्स जे आहेत ते आपण घेणार आहोत. दरम्यान कालच्या या दहिसर फायरिंगच्या संदर्भातली सगळी माहिती आपले प्रतिनिधी दीपेश त्रिपाठी यांनी रात्री आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या सगळ्यानंतर आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो याची खबरदारी सुद्धा दहिसर या भागामध्ये घेण्यात आलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की Uddhav Thackeray आज शाखांच्या भेटी घेणार होत्या, त्या भेटी त्यांनी रद्द केलेल्या आहेत. आज सकाळी Uddhav Thackeray हे घोसाळकर कुटुंबियांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. <clears throat> पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या संदर्भातली. मागच्या काही दिवसापासून सातत्यानं ज्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमधल्या चर्चांबद्दल बोललं जात आहे, त्याच्यानुसार कसं राजकारण होईल महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी हे एकत्र आल्यानंतर याची चर्चा बरीच होत राहिली. पण मात्र वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी किमान समान कार्यक्रमाची अट घातलेली आहे. हा किमान समान कार्यक्रम जर का मान्य झाला तर आणि तरच आपण जागा वाटपाबद्दलची चर्चा करणार असल्याचं स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर जेव्हा आपण पाहिलेलं आहे की काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं, त्यांना त्याच्या संदर्भात त्यांचं स्वागतही करण्यात आलं होतं पुष्पगुच्छ देऊन. त्यानंतर आता येऊ घातलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर सहभागी होणार आहेत. पण जी अट त्यांनी घातली होती किमान समान कार्यक्रम मान्य झाल्यानंतरच जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा होईल, तर त्या संदर्भामध्ये जाहीरनामा हा प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला दिल्याची माहिती समोर आलेली आहे. या जाहीरनाम्यामध्ये प्रामुख्यानं काही महत्त्वाच्या घटकांचा उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये एकोणचाळीस मसुदे आहेत किंवा एकोणचाळीस मुद्दे आहेत या संपूर्ण मसुद्यामध्ये, ज्यात शेती, रोजगार, शिक्षण, गरीब मराठा, ओबीसी आरक्षण, तृतीयपंथीयांच्या समस्या इत्यादी विषयांशी निगडीत काही मुद्दे या जाहीरनाम्यामध्ये किंवा या मसुद्यामध्ये घालण्यात आलेले आहेत. तसंच आणखीनही काही महत्त्वाचे उल्लेख याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत, ते म्हणजे की अल्पसंख्याकांसाठी ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाकडे सुद्धा या मसुद्यामधनं लक्ष वेधलेलं आहे. अध्यक्ष रेखा ठाकूर यांनी हा जो जाहीरनामा आहे किंवा हा जाहीरनाम्याचा जो मसुदा आहे तो महाविकास आघाडीला पाठवलेला आहे. आता याच्यावर कशा पद्धतीनं पुढे महाविकास आघाडीकडनं चर्चा आणि निर्णय घेतला जातो त्याच्यावर पुढे मग जागा वाटपाच्या बैठकांमध्ये प्रकाश आंबेडकर सहभागी होणार की नाही ही गोष्ट ठरणार आहे. मसुद्यातल्या काही मागण्या इथं समोर आलेल्या आहेत, ज्यानुसार किमान आधारभूत किमतीपेक्षा शेतकऱ्यांकडून कोणी शेतमाल खरेदी केला तर काय करावे यावर निर्णय घ्यायला हवा, कृषी निविष्ठांच्या किमतीत नियंत्रण ठेवावं, कापूस एकाधिकारशाही योजना पुन्हा लागू करावी, शेतकऱ्यांना अल्पदरात शेती कर्ज द्यावं, विदर्भ आणि मराठवाड्यातील सिंचन अनुशेष सोडवला जावा, रासायनिक खतं अनुदानात वाढ करावी, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधीचं वाटप करावं, असंघटित कामगारांसाठीचा घरकुल प्रश्न सोडवावा, महाराष्ट्रात नवीन शैक्षणिक धोरण लागू करावं, ज्येष्ठ शेतकरी आणि शेतमजुरांना पाच ते सात हजारांची पेन्शन सुरू करावी, असे काही मुद्दे सुद्धा या मसुद्यामध्ये सहभागी करण्यात आलेला आहे. आता हा मसुदा महाविकास आघाडीला सादर झालेला आहे, कालच हा मसुदा सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता कशा पद्धतीनं महाविकास आघाडीमधले जे महत्त्वाचे पक्ष आहेत म्हणजे शरद पवार यांच्याबरोबर असलेले नेते तसंच काँग्रेसचे नेते आणि ठाकरेंचे नेते बसून याबद्दल काय निर्णय घेतात किंवा या तीन प्रमुख नेत्यांकडनं कसा निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण त्याच्यानंतरच लोकसभेसाठी महाविकास आघाडीबरोबर वंचित बहुजन आघाडी ही जागा वाटपाच्या चर्चेमध्ये सहभागी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं जागा वाटपासाठी बारा बाराचा फॉर्म्युला याच्या आधीच दिलेला आहे. पण जर आपण पाहिलं असेल तर कुठेतरी जसं महायुतीमध्ये अजित पवार हे हट्टीपणा करून किंवा आग्रही राहून काही गोष्टी मान्य करून घेतात, प्रकाश आंबेडकरांकडनं सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सहभागी होत असताना अशाच पद्धतीनं ज्या त्यांच्या आग्रही मागण्या आहेत, ज्या त्यांच्या आग्रही गोष्टी आहेत त्याच्यासाठी हट्ट धरताना किंवा आग्रह करताना पाहायला मिळतो आहे. त्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतरच पुढे चर्चा असा जो स्टँड हा प्रकाश आंबेडकरांचा आहे त्याच्यानुसार या मसुद्यामधल्या गोष्टी या महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना मान्य कराव्या लागतील तर आणि तरच प्रकाश आंबेडकर हे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चेसाठी सहभागी होतील. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये आले आणि आता महाविकास आघाडी जागा वाटपाची चर्चा करेल असं बोललं जात होतं, पण त्याचबरोबर ज्या पद्धतीनं ज्या अटी घातल्या होत्या प्रकाश आंबेडकरांनी त्या अटींनुसार त्यांनी कार्यवाही करायला सुरुवात केलेली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी आपण जसं बघितलं होतं तसं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं होतं की जोवर महाविकास आघाडीमध्ये सहभागी केल्याचं योग्य व्यक्तींकडनं पत्र येत नाही तोवर आपण या बैठकांना हजर राहणार नाही असं म्हटलं होतं आणि त्यानुसार ते बैठकांना हजर राहत नव्हते. कुठ ज्या गोष्टींची मागणी केलेली आहे त्या गोष्टी खात्रीशीर पद्धतीनं पूर्ण होत आहेत का याच्याकडे कल हा वंचित बहुजन आघाडीचा असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मसुद्यावर तातडीनं महाविकास आघाडीनं निर्णय घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकतात. जसं आपण पाहिलेलं आहे की महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडनं जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा होत आहे, पण जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये अजूनही किती जागा कुणाला मिळणार याच्याबद्दल बैठक झालेली नाही. याचं कारण राजकीय विश्लेषक किंवा जे वरिष्ठ पत्रकार आहेत ते असं सांगतायत ते म्हणजे की कुठेतरी महायुतीमधल्या जागा वाटपांमध्ये भाजपने आपला वर वरचष्मा ठेवण्यासाठीची केलेली ही खेळी आहे, जेणेकरून अगदी कमी वेळ असताना जर जागा वाटपाच्या बद्दलचा निर्णय झाला तर आपल्या मित्रपक्षांना मित्रपक्षांना काही मित्रपक्षांना त्या भाजप जे सांगेल त्याच गोष्टी कराव्या लागेल किंवा भाजपकडे जास्तीत जास्त जागा घेणं हे भाजपला शक्य होईल, यासाठी अशा पद्धतीनं भाजप जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही. अर्थात ही सुद्धा गोष्ट असू शकते, ते म्हणजे दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये कशा पद्धतीनं कुठली जागा कुठल्या पक्षाला दिली जाते याच्याबद्दलचा निर्णय समोर आल्यानंतर मग महायुती आपले काउंटर जे काही उमेदवार आहेत किंवा समोर जे उमेदवार उभे करायचे आहेत त्याच्या अनुषंगाने निर्णय घेण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आधी कोण याच्यासाठीची स्पर्धा ही महाविकास आणि महायुतीमध्ये देखील लागलेली असू शकते, जेणेकरून स्पर्धेमध्ये कुणाचा उमेदवार कुठे उतरणार आहे किंवा कुठल्या पक्षाचा उमेदवार उतरवला जाणार आहे याच्या अनुषंगाने रणनीती ठरवणं सोपं जाईल. आणि म्हणूनच कुठेतरी जागा वाटपाच्या संदर्भामध्ये दोन्हीकडच्या जे निर्णय आहेत ते फार पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. दरम्यान काल mood of the nation survey समोर आलेला आहे. या सर्वेमध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीला बावीस जागा लोकसभा निवडणुकीमध्ये मिळतील असं म्हटलेलं आहे, तर महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळतील असं म्हटलेलं आहे. दोन हजार तेवीसला जेव्हा मूड ऑफ the नेशनचा सर्वे समोर आला होता त्यानुसार लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला वीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता, तर महाविकास आघाडीला अठ्ठावीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. त्याच्यानंतर साधारण पाच ते सहा महिन्यानंतर काल महा मूड ऑफ the नेशनचा जो सर्वे आलेला आहे त्याच्यानुसार महाविकास आघाडीच्या जागा या दोनने घटलेल्या आहेत, अठ्ठावीस वरना सव्वीस झालेल्या आहेत, तर महायुतीच्या जागा या दोन्ही वाढलेल्या आहेत, म्हणजे वीस वरना त्या बावीस झालेल्या आहेत. हे सांगण्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं आता प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर जागा वाटपाची चर्चा महाविकास आघाडीची होणार की नाही, त्याबरोबरच जागा वाटपाच्या अनुषंगानं इथं महाविकास आघाडीच्या दोन जागा कमी झालेल्या आहेत, तिथं महायुतीकडे दोन जागा वाढलेल्या आहेत. अर्थात अजित पवार बरोबर आल्यानंतर आणि इंडिया आघाडीमध्ये ज्या काही कुरबुरी झाल्यानंतर हे परिणाम झालेले असण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता प्रकाश आंबेडकरांकडनं दिला गेलेला हा जाहीरनामा याच्यावर कशा पद्धतीनं महाविकास आघाडी विचार करतात आणि प्रकाश आंबेडकर सहभागी राहतात का महाविकास आघाडी बरोबर, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर इंडिया आघाडीचा महाराष्ट्रामध्ये शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. भारत जोडो यात्रेच्या समारोपाच्या अनुषंगानं घटक पक्षांना आमंत्रित करण्यात येणार आहे आणि त्याच वेळी महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर इंडिया आघाडीचं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे की इंडिया आघाडीमध्ये मागच्या काही दिवसांपासून ज्या कुरबुरी वाढलेल्या होत्या त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमधलं हे इंडिया आघाडीचं शक्ती प्रदर्शन अत्यंत महत्त्वाचं आहे महाविकास आघाडीसाठी सुद्धा आणि महाविकास आघाडीमध्ये असलेल्या पक्षांसाठी सुद्धा. आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांच्यावर त्यांच्या मित्रपक्षांनी आरोप केलेला आहे, म्हणजे अखिलेश यादव यांनी आरोप केलेला आहे, दुसरीकडे पश्चिम बंगालमधनं सुद्धा आरोप झालेला आहे, ते म्हणजे की त्यांची यात्रा येते मात्र कुठलंही निमंत्रण येत नाही. विशेषत्वानं उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव यांनी थेटच प्रतिक्रिया दिली आहे, ते म्हणजे की त्यांचे मोठे कार्यक्रम होतात पण कुठलंही निमंत्रण नसतं आणि त्यामुळे आम्ही त्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होत नसतो. याच पार्श्वभूमीवर मित्रपक्ष जे आहेत ते काँग्रेसवर नाराज आहेत, इंडिया आघाडीतले इतर जे मित्र छोटे पक्ष आहेत ते काँग्रेसवर नाराज आहेत अशी चर्चा सुरू झाली होती. अर्थात याच्यावर तातडीनं हालचाल करण्यात आली होती काँग्रेस पक्षाकडनं, तातडीनं काही निर्णय घेण्यात आले होते. अखिलेश यादव यांना निमंत्रण पाठवण्यात आलं होतं आणि मित्रपक्षांना आवश्यक भासल्यामध्ये भासल्यास किंवा मित्रपक्षांना त्या त्या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमांसाठीचं निमंत्रण दिलं जाईल असं काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हटलं होतं. पण मात्र आता मुंबईमध्ये या सगळ्याला पूर्णविराम देण्याचा निर्णय हा काँग्रेसनं घेतलेला पाहायला मिळतो आहे किंवा तसा काँग्रेसकडनं प्रयत्न केला जाईल. एक वेगळा जो काही आपण म्हणूयात की इम्पॅक्ट आहे तो महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा पडावा यासाठीचे प्रयत्न या माध्यमातून काँग्रेस करणार आहे. मूड ऑफ the नेशनच्या सर्वेमध्ये काल जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार या येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये बारा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर कुठेतरी काँग्रेस आपली ताकद वाढवण्यासाठीचा प्रयत्न करते आहे, पण त्याचबरोबर जनतेसमोरचं परसेप्शन, आपल्या राजकीय मित्रांबरोबर समोरचं परसेप्शन सुद्धा चांगलं ठेवण्यासाठीचा प्रयत्न काँग्रेसकडनं करण्यात येतो आहे. एकीकडे काँग्रेसमध्ये मधनं नेते बाहेर पडले आहेत, बाबा सिद्दीकी यांनी दिलेला राजीनामा, अस्लम शेख हे राजीनामा देऊ शकतील अशी सुरू झालेली चर्चा आणि त्याच पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीचं काँग्रेसच्या निमित्तानं होणारं मुंबई महाराष्ट्रातलं शक्ती प्रदर्शन हे महा काँग्रेससाठी सुद्धा महत्त्वाचं ठरू शकतं असं देखील म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे नितीश कुमार यांच्या विश्वासदर्शक ठरावाच्या आधी बिहारमध्ये बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडत आहेत त्या संदर्भातली. नितीश कुमार यांच्या सरकारचा जो विश्वासदर्शक ठराव आहे तो सोमवारी बिहारच्या विधिमंडळामध्ये येणार आहे, पण त्याच्या आधी बिहारचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत अवध बिहारी चौधरी यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देण्यासाठी नकार दिलेला आहे. ते राष्ट्रीय जनता दलाचे सदस्य आहेत, म्हणजेच लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाचे ते सदस्य आहेत, ते अध्यक्षपदावर आहेत आणि त्यांच्यावर अविश्वासदर्शक ठराव हा आणण्यात आलेला आहे. असं असताना सुद्धा त्यांनी राजीनामा देण्यासाठी नकार दिलेला आहे. त्यांनी त्यासाठी विधिमंडळाचा नियमच सांगितलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी राजीनामा का देऊ असा सवाल केलाय आणि विचारले आमदारांनी माझ्या विरोधात अविश्वास प्रस्तावाची नोटीस दिल्याची माहिती काल मिळालेली आहे. नियमानुसार नोटीस दिल्यापासून चौदा दिवस आणि मतदानापर्यंत अध्यक्षपदावर राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळे हा राजीनामा विधानसभेच्या कामाची नियमावली जी बनवलेली आहे त्याच्या अनुषंगाने त्यांनी हा, हा उल्लेख केलेला आहे. त्यामुळेच आपण राजीनामा देण्यासाठी बांधील नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे नियम आहेत त्यानुसार कारवाई केली जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अविश्वास प्रस्तावाच्या संदर्भामध्ये, मतदानासंदर्भामध्ये बोलत असताना त्यांनी असं म्हटलं की माझ्यावर अविश्वास प्रस्ताव आलेला आहे, पण असं असलं तरी सुद्धा नियम जो आहे त्याच्यानुसार कारवाई करण्यावर आपला भर असणार आहे. पण चौदा दिवसांचा अवधी हा त्यांनी अधोरेखित केलेला आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्यांच्याकडे आलेल्या या त्यांच्यावरच्या अविश्वास प्रस्तावाच्या अनुषंगानं त्यांनी हा केलेला उल्लेख आहे. बारा तारखेला बारा फेब्रुवारीला नितीश कुमार यांचा विश्वासदर्शक ठराव हा बिहारच्या विधिमंडळामध्ये होणार आहे, पण चौदा दिवसांचा कालावधी असल्यामुळे विधानसभा अध्यक्ष जे आहेत त्यांना राजीनामा देण्यासाठी ते बांधी म्हणजे राजीनामा देण्यासाठी त्यांच्यावर सक्ती करण्यात येणार नाहीये. याचाच अर्थ लालू प्रसाद यादव यांच्या पक्षातले सदस्य असलेले आणि विधानसभेचे अध्यक्ष असलेले अटल बिहारी चौध अवध बिहारी चौधरी जे आहेत ते विधानसभा अध्यक्ष म्हणून राहतील जेव्हा नितीश कुमार हे विश्वासदर्शक ठरावाला सामोरे जातील. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की कुठेतरी याची धाकधूक ही नितीश कुमार यांच्या सरकारवर असणारच आहे, पण त्या निमित्तानं बिहारमध्ये महत्त्वाच्या उलथापालथी आणि राजकीय घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आरक्षणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं थेटच असं म्हटलेलं आहे, ते म्हणजे की आरक्षण देताना सोयीने निवड नको असं विधान हे सुप्रीम कोर्टानं केलेले आहे. मागासवर्गीयांना आरक्षणाचे फायदे देताना राज्य सरकार सोयीनं निवड करू शकत नाही, कारण त्यामुळे लांगुल चालनाचा धोका धोकादायक प्रघात पडू शकतो असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आरक्षणासंदर्भात आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारला अनुसूचित जाती अनुसूचित जमातींमध्ये उपवर्गवारी करता येते का या संदर्भामधला युक्तिवाद हा सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंड यांच्यासह सात सदस्यीय खंडपीठासमोर सुरू होता. त्यावर बोलत असताना न्यायालयानं आपलं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. ईव्ही चित्रा चित्रय्या विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या प्रकरणामध्ये ही सुनावणी सुरू होती किंवा या प्रकरणामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे एकसंघ गट असल्याने त्यांच्यातली आणखी दुर्लक्षित घटकांना आरक्षणासंदर्भात आरक्षण देण्यासाठी आरक्षणाअंतर्गत आरक्षण देण्यासाठी आणखी कार्यकारी करण्या आणखी कार्यकारी वर्गवारी करण्याचं राज्य सरकारला अधिकार नाहीत असं स्पष्ट केलं होतं. त्याचा आधार घेत सुप्रीम कोर्टानं हे म्हटलेलं आहे, ते म्हणजे की आरक्षण देताना सोयीने निवड निवड नको. आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं आपला जो निर्णय आहे तो सुद्धा राखून ठेवलेला आहे. पण सुप्रीम कोर्टाचं जे हे महत्त्व आहे ते म्हणजे आरक्षण देताना सोयीने निवड नको. कुठेतरी महा मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय संघर्ष निर्माण झालेला आहे त्या अनुषंगानं आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट प्रत्येक केसमध्ये नेमकं काय आपल्या सूचना किंवा काय निरीक्षण नोंदवतं हे बघणं महत्त्वाचं आहे. त्या पार्श्वभूमीवर ही बातमी आपण इथं आपल्याला आपण इथून सांगितलेली आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.